मित्रांनो, जय जिजाऊ. समाज जीवनामध्ये जगत असताना, वागत असताना अनेक चित्रविचित्र घटना तुमच्या आमच्या आजूबाजूला घडत असतात आणि अशा घटनांपासून आपण कुठेतरी बोध घेतला पाहिजे. असं म्हणतात की बा पुढच्याला ठेच आणि मागचा शहाणा, या उक्तीप्रमाणे आपण केवळ विरंगुळा म्हणून अशा घटनांकडे न पाहता त्याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे की जेणेकरून पुन्हा समाजाचं नैतिकतेकडे मार्गक्रमण होईल. असं म्हणतात की प्रेमाला कुठलं जात, वय किंवा कुठल्या गोष्टीचं बंधन नसतं. मात्र प्रेमाची जी काही आपण हल्लीकडे व्याख्या करतो तर वासनेला आपण प्रेम म्हणण्याचा एक प्रघात पाडलेला आहे. म्हणजे प्रेम म्हणजे केवळ एक वैश्विक वासनापूर्ती करता स्वार्थी भावनेने एकमेकांना दिलेला लळा. मात्र हे असं नसतं. प्रेम ही एक निस्वार्थ भावना असते, एक निष्काम भावना असते. आईचं मुलावर असलेलं प्रेम, बहिणीचं भावावर असलेलं प्रेम, दोन मित्रांचं एकमेकावर असलेलं प्रेम, अशा या प्रेमाची ही एक संकल्पना आहे, त्याची एक रुजवण आहे. मात्र हल्ली आपण या सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे प्रेमाचे सगळे संदर्भच बदलून टाकले की स्पर्शामध्ये ताकद असते, सहजीवनामध्ये ताकद असते आणि त्याच्यामध्ये एक प्रचंड असं आकर्षण असतं. आणि हे घटना एखादी जर अशी आमच्या तुमच्या बाजूला बाजूला जर घडत असेल तर ती घटना एवढी विचित्र असते की तिचं निवेदन करणंही आमच्यासारख्यांना म्हणजे नेमकं कसं करायचं ह्या सुद्धा एक अवघड प्रश्न होतो. एक हसतं खेळतं कुटुंब, जवळपास 35-36 वर्षाची एक महिला, तिचा पती, सामान्य कुटुंब, 15 वर्षाची मुलगी, 2-3 वर्षांना ती लग्नाला येणार, 10 वर्षाचा मुलगा आणि या कुटुंबा शेजारीचे एक दुसरं कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामध्येही एक 15-16 वर्षाचा मुलगा, 10वी 9वी 10वीत शिकणारा. आणि अशा स्थितीमध्ये साहजिकच दोन्ही, हिचा मुलगा आणि तिचा मुलगा हे एकमेकांचे मित्र आणि मित्र असल्यामुळं साहजिकच एकमेकांच्या घरी जाणं येणं आणि जाणं येणं असल्यामुळं मग जी काही 36 वर्षाची जी काही महिला होती, तर आपण सध्या समाजमन एका विकृत वासनेनं इतकं पछाडलेलं आहे की आपल्याला हे सुद्धा भान राहिलेलं नाही की बऱ्याच सोशल मीडियावर आपण बातम्या वाचत असतो की बहीण भावाच्या प्रणयकथाच्या गोष्टी, बाप लेकांच्या प्रणयकथा या सोशल मीडियावर आपण सातत्यानं वाचत असतो. त्या घटना उघडकीस येतात आणि नंतर त्याच्यावर पोलीस कारवाई होते. मात्र या अशा गोष्टींपासून आपण बोध घेण्याऐवजी ह्या गोष्टी सातत्यानं घडत आहेत आणि हे प्रमाण याचं दिवसेंदिवस वाढत आहे. हे प्रकार केवळ किळस करण्यापुरते मर्यादित नाही, तर शासन, प्रशासन आणि समाज व्यवस्थेने यातून काहीतरी बोध घेणं गरजेचं आहे. जवळपास ती 36 वर्षाची महिला आणि नेमकं वासनेनं तिला पछाडलेलं असताना तिचे आणि त्या शेजारचे राहणाऱ्या ज्याचं घरी जाणं येण्याचा संबंध होता त्या 15 वर्षाच्या मुलासोबत तिचे संबंध जुळले, ज्याला आपण अनैतिक संबंध म्हणू. आणि मग ते जुळल्याच्या नंतर सातत्यानं त्यांचं जाणं येणं वाढल्यामुळं, सोबत बसणं उठणं वाढल्यामुळं असं म्हणतात की बा अशा गोष्टी जास्त काळ झाकत नसतात आणि मग त्याची आजूबाजूला गल्लीत चर्चा व्हायला लागली. चर्चा होत असताना मग त्यांना कुठेतरी या गोष्टीसाठी अडथळा निर्माण होऊ लागला. तो 15 वर्षाचा मुलगा म्हणजे त्याला कुठल्याही गोष्टीचं विचार करण्याची त्याची जाणीव तेवढी समृद्ध झालेली नसते. 16 ते 18 वर्ष वय हे काहीसं तरल असतं आणि याच्यामध्ये चांगलं काय वाईट काय या गोष्टीची समज आलेली नसते. आणि अशा स्थितीमध्ये तो मुलगा त्याला त्या गोष्टीचं आकर्षण वाटत असताना तो साहजिकच त्या महिलेनं त्याला जाळ्यात ओढलं आणि जाळ्यात ओढल्याच्या नंतर मग ह्या प्रकारामुळे त्याची चर्चा होत असताना, त्यांना प्रतिबंध होत असताना त्या दोघांनी एक दिवस पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि सकाळी अचानक ती महिला आणि तो मुलगा गायब झाला. दुसऱ्या दिवशी पोलिसात तक्रार गेली. तक्रार गेल्याच्या नंतर त्याचा मिसिंगचा रिपोर्ट दाखल झाला अंबड पोलीस स्टेशनमध्ये आणि दाखल झाल्याच्या नंतर मग 2-4 दिवसांनी ते जोडपं मुंबई येथे एका ठिकाणी वेठबिगारीचं काम करत असताना ते आढळून आलं. पोलिसांनी त्यांना पकडलं. मुलावर अल्पवयीन असल्यानं 363 अंतर्गत त्याच्यावर गुन्हाही दाखल झाला, महिलेवरही गुन्हा दाखल झाला. मात्र हा प्रकार केवळ एका कुटुंबाची नासाडी नसून ते समाजाच्या एकूण नैतिकतेला लागलेला एक कलंक आहे, डाग आहे असं म्हणायला हरकत नाही. काहींनी एक टीकेच्या उद्देशानं असंही म्हटलेलं आहे की आता एक प्रेमाचा नवीन फॉर्म्युला जन्म घेतोय. मात्र हे विरंगुळ्यापुरतं मर्यादित असलं तरी समाज हा किती झपाट्याने अधोगतीकडे जात आहे हेच यातून अधोरेखित होतं. आणि अशा घटनांमुळे नागरिक केवळ अस्वस्थच होत नाहीत तर समाजात झपाट्याने होत असलेलं जे काही नैतिकतेचं अंधपतन आहे तर ते अंधपतन रोखण्यासाठी कुठेतरी तुम्ही आम्ही समाजाचे घटक म्हणून किंवा आमचं सरकार म्हणा, आमची शासन प्रशासन व्यवस्था, जे समाजाचे सामाजिक ठेकेदार असतील, आमचे धार्मिक ठेकेदार असतील, तर हे कुठेतरी अपयशी ठरत आहेत. ही गोष्ट आपल्याला मान्यच करावी लागेल. अनेक वर्तमानपत्रामधून ही बातमी अतिशय तिखटपणे, चविष्टपणे रंगून आलेली आहे आणि आपण विरंगुळा म्हणून त्याच्याकडे पाहतो. मात्र केवळ विरंगुळा म्हणून न पाहता तुम्हाला अशा घटनाबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.